उसाचा मस्त ताजा रस आणलाय. आज करतोय उसाच्या रसातली खमंग दशमी. हलकासा गोडसरपणा असलेली अगदी खुसखुशीत दशमी. एक वाटी उसाचा ताजा रस घेतलाय, ज्याच्यामध्ये आलं किंवा लिंबू घातलेलं नाही. 3 वाट्या गव्हाची कणिक, पाव चमचा मीठ आणि खुसखुशीतपणासाठी 1 ते 2 चमचे साजूक तूप. आपण रोजच्या पोळीसाठी जशी कणिक मळतो अगदी तसाच हा गोळा भिजवून घ्यायचा आणि तुपाचा हात लावून छान मळून घ्यायचा. भिजलेला गोळा असा हवा. इथे एक उंडा घेऊन पुरी लाटायची आणि आतमध्ये तुपाचा हात लावून त्याची घडी घालायची, म्हणजे छान पापुद्रे सुटलेली दशमी बनवता येते. किंवा असा लांबट गोळा लाटून मध्ये चिमटी देऊन दोन्ही बाजूला थोडंसं तूप लावलं तरीही पदर सुटायला मस्त मदत होते. जाडसर पोळी लाटून घ्यायची, म्हणजे छान दशमी तयार होते. गरम तव्यावर मध्यम आचेवर भाजली की मस्त फुगते, रंगही सुरेख येतो. दोन्ही बाजूने आधी थोडी भाजायची, नंतर साजूक तुपावर अशी मस्त भाजून घ्यायची. गरम गरम किंवा थंड झाल्यावर सुद्धा दशमी अगदी मस्त लागते. पदर बघा किती छान सुटलेत. प्रवासात न्यायला सुद्धा उपयोगी. नक्की करून बघा.